Hello friends, Delish Marathi किचनमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि म्हणूनच आज मी चाटची रेसिपी आणलेली आहे. बाजारात भरपूर स्वीट कॉर्न उपलब्ध आहे आणि झटपट असा होणारी ही चाटची रेसिपी आहे. झालंच तर तुम्ही लहान मुलांना मधल्या वेळेत खायलाही देऊ शकता. अगदी पौष्टिक अशी ही चाटची रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथं मी कॉर्न व्यवस्थित सोलून घेतलेला आहे आणि गरम पाण्यामध्ये उकडून घेतलेला आहे. गरम पाण्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद टाकायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनटं उकळून घ्यायचं आहे. आणि बघा, यातलं पाणी मी काढून टाकलेलं आहे. परत कांदा आहे, टोमॅटो आहे, कोथिंबीर आहे आणि लिंबू आहे. चाट मसाला, लाल तिखट, हळद आणि चवीपुरतं मीठ आहे. तर बघा, सगळ्यात आधी कॉर्नला आपण हे पावडर मसाले लावून घेऊयात. चाट मसाला, लाल तिखट, हळद आणि मीठ थोडंसं मिक्स करून घेऊयात. अगदी झटपट अशी होणारी ही चाटची रेसिपी आहे आणि लहान मुलांची अगदी फेवरेट होऊन जाईल. तर बघा, आता याच्यामध्ये आपण कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घालून देऊयात. आणखी पौष्टिक करायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये बीटही घालू शकता, काकडीही घालू शकता. तर बघा, आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अगदी आंबट, गोड आणि तिखट अशी मस्त चव येते याची. लहान मुलं खाणार असतील तर तिखट थोडंसं तुम्ही कमी जास्त करू शकता. आता आपण याच्यामध्ये लिंबू पिळूयात. लिंबूशिवाय चाट हे अधुरंच असतं. आता आपण व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घेऊयात. घरी अवेलेबल असेल तर तुम्ही याच्यावरती बारीक शेवही घालू शकता. आणखी चवीला चटपटीत हे होऊन जाईल. बघितलं फ्रेंड्स, किती सोपे आहे चाटची रेसिपी. कॉर्न चाट अगदी झटपट आणि दहा ते पंधरा मिनिटामध्ये तयार झालेला आहे. आता आपण कॉर्न चाट सर्व करूयात. फ्रेंड्स, माझे चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.